नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव आहे Shreya. आज मी मस्तपैकी गुलाबजामुनचा बेत केला होता, कारण माझ्या लेकाला ते हवेसे वाटले होते. तर म्हणून चला म्हटलं बनवूया गुलाबजामुन. गुलाबजामुन बनवून झाले, त्याच्यानंतर म्हटलं दुपारच्या जेवणामध्ये काय करायचं. तिथे मस्तपैकी मी दोडका केला होता. दोडका बारीक करून दोडक्याची म्हटलं भाजी बनवूया. तर दोडक्याची मी इथे मस्तपैकी भाजी बनवली होती आणि मस्त झाली होती भाजी पण. मग संध्याकाळ अशी गेली की संध्याकाळचा मग चहा केलेला. चहा म्हटलं आता कसे थंडीचे दिवस आहे तर चहा हा लागतोच ना सगळ्यांना. तर चहा प्यायला बसलो. एक चा सगळा खाऊचा पसारा उपसून ठेवला होता आणि एकीकडे चहा पण पियत होता आणि एकीकडे तो मोबाईलसुद्धा बघत होता. तर म्हटलं काय करतोय बाबा, काय खरंच नाही. तर त्याच्यानंतर म्हणाला, मम्मी मला मोतीचूरचे लड्डू पाहिजे. तर मग मी मस्तपैकी मोतीचूरचे लड्डू बनवायला घेतले. तर घरातच केले, व्यवस्थित तर येतच नव्हते ते, खूप वेळ गेला होता माझा त्याच्यामध्ये बनवण्यामध्ये. पण एकदाचे फायनली का मोतीचूरचे लड्डू बाबा झाले, साध्या पद्धतीमध्ये का होईना तर झाले. इथे मग रात्री म्हटलं जेवणात काय करायचं, तर म्हटलं चला चुलीवरचं जेवण करूया, काहीतरी वेगळं. तर म्हणून इथे म्हटलं भाकऱ्या थापायला घेतल्या होत्या चुलीवर. भाकऱ्या वगैरे थापून झाल्या होत्या आणि एकसारखी लाईट पण येत जात होती. तर म्हटलं वेगळा बेत काय, तर जास्त मी रील्स वगैरे बघितलं तर त्याच्यामध्ये झुणका भाकर फेमस असते, म्हणून आज मी झुणका भाकरच बनवली होती. माझा व्हिडिओ आवडला.